शिर्डी शहरात आषाढी एकादशी निमित्त येथील आदर्श विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शहरातून पारंपरिक पद्धतीने बालदिंडी काढली. यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीचा वेश परिधान करत टाळ मृदुंगाच्या नादात पारंपरिक पद्धतीचे दर्शन घडवलंय. यावेळी रथात सुंदर सजावट करून त्यावर देवदेवतांची वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतलं. शिर्डी माझे पंढरपूर अशा ख्याती असून या आषाढी एकादशीचं शिर्डीत विशेष महत्त्व आहे. मोठ्यांना हे महत्त्व माहीत आहे, मात्र चिमुकल्यांनाही याची माहिती मिळावी आणि धार्मिक कार्याची आवड निर्माण व्हावी यासाठी शहरातून ही फेरी काढण्यात आल्याचं विद्यालयातील शिक्षिका सांगतायत.
मंडळाची शाळा आहे आदर्श बाल विद्या मंदिर, प्राथमिक विद्या मंदिर, माध्यमिक आणि आदर्श इंग्लिश मीडियम. आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक विभागामार्फत दरवर्षी वेगवेगळे उपक्रम राबविले जातात. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त ही पंढरीची वारी आम्ही काढत असतो. शिर्डी माझे पंढरपूर म्हणजे साईबाबांनी म्हटलं आहे की शिर्डी हेच पंढरपूर आहे सगळ्यांचं. जसं आषाढी एकादशी निमित्त अनेक भाविक लोक वारीमध्ये पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला जात असतात आणि त्याचा आनंद आमच्या शाळेतल्या या सर्व बालगोपालांना मिळावा म्हणून आम्ही या दिंडीचं दरवर्षी आयोजन करत असतो. यावर्षी या दिंडीचं थोडं वेगळं वैशिष्ट्य आहे की बालगोपालांसह सर्व शिक्षक सुद्धा आणि मुलं विठ्ठल रुक्माईच्या वेशात विशिष्ट त्यांची मिरवणूक काढलेली आहे आणि मुलांना खूपच आनंद मिळाला आहे. सर्वजण आनंदी दिसत आहेत.
गावामध्ये पण एक वेगळं वैशिष्ट्य नेहमी निर्माण करण्याचा आमच्या शाळेचा हा प्रयत्न असतो.
आदर्श प्राथमिक विद्या मंदिर शिर्डी ही दिंडी दरवर्षी निघते आणि आयोजकांचे मी धन्यवाद मानते की जे पंढरपूरहून येत असतील दिंडीला त्यांना किती त्रास होत असेल हे आम्हाला एका तासाभरात समजलं. त्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद मानते. धन्यवाद.
आमच्या शाळेचे नाव आदर्श प्राथमिक विद्या मंदिर शिर्डी आहे. आम्हाला खूप आनंद झाला की ही रॅली काढल्यामुळे असं आम्ही पंढरपूरच फिरून आले आम्हाला असं वाटतंय, पण शिर्डी माझं पंढरपूर.
माझ्या शाळेचे नाव आदर्श प्राथमिक विद्या मंदिर. ही दिंडी आम्ही दरवर्षी काढतो. ह्यावेळेस खूप मजा आली आणि ह्यावेळेस सगळे मुलं मुली एका रांगेत खूप खूप म्हणजे पावल्या हे केल्या.
Rajendra Bankar, my news, Shirdi.